मित्रांनो, शीतळवाडीकरांचं मैदान ही मैदान निमसोडच्या फाटीवर होतंय आणि खरोखर या मैदानामध्ये सगळे टॉप चॅनल दिलेत आणि खरोखर कमी वयात आपलं नाव जे मैदानात मोठं केलं आणि खरोखर एवढ्या लांब आपल्या भागामध्ये प्रवास एवढा मोठा केला शाकीर भाईने. खरोखर शाकीर भाईनं इकडे येऊन आपल्या बैलांची नावं आणि आपलं स्वतःचं नाव आणि घरच्यांचं नाव आसमानवर नेलं. आज बघा शाकीर भाईंची आज आपण 2 मिनिटं मुलाखत घेणार आहोत त्यांची. बघा नक्की काय कसे नियोजन केलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
शाकीर भाई, खरोखरच वडगाव मैदानापासून जी तुम्ही इकडे चर्चेत आहे आणि खरोखरच त्या दोन बैलांनी तुमचं नाव अखंड महाराष्ट्रात केलं.
हो. हा.
अनेक बैल तुम्ही उजेडात आणली, काय सांगशील?
आता तिन्ही पण बैल टॉपलाच पळत होते त्याच्या अगोदर पण, आणि तीन फेऱ्याचा बरेच दिवसानं डोक्यात होता, एक नंबरात आपल्याला खेळायचं आहे तिकडं. चर्चात म्हणजे ही चर्चा लई दिवसानं अशी करायची होती, पण आलं त्याचं एक जुळून आणि चर्चा पण लई कमी वेळात झाली आपली.
असं तुम्ही ह्या क्षेत्रात किती किती दिवस झालं यात स्टार्टिंगला भागात येऊन तुम्ही बसले, किती दिवस झाले?
याच्या अगोदर पण आलतो, पण तेव्हा नव्हती एवढी चर्चा, <clears throat> कारण पैरीची त्याची जुळत नव्हता. एक बैल किती पळणार असू दे, आपल्या पायरी होत नव्हती, कारण ती घरची गाडी पळाली, त्याच्यामुळं नावलाच लवकर वरती आला आपला.
पण असा विचार केला होता की एवढ्या कमी काळात मी एवढ्या उंचावर जाण्या एवढी एवढी मोठी मला बैलाला पेहरे भेटतील म्हणून?
नाही, एवढे नव्हतं स्वप्नात, पण कारण बैल पळाली त्याच्यामुळं सगळेच येते.
शाकीर भाई, जेव्हा सम्राट आणि आपला राजा पळाला वडगावच्या मैदानात, खरोखर त्या दोन्ही बैलांनी एक नंबर केला.
हो.
तोपर्यंत जी आपले दुसरे बैल चर्चेत नव्हते किंवा तुम्ही आणली पण नव्हती.
नव्हते आणले.
काय?
कारण याच्या दोघर पण सम्राट एकदा दोनदा आणला होता, पण मग पैरे तसे झाले नाही. दोन चार जणांना फोन केले ते, पण समजा बैल इकडं आणा बा पळा काही बऱ्याच एक दोन मैदानात आलता बैल, शेमीला थोड्यावरून घासाघासीत पडला होता, मग ते पैरे नव्हते झाले तरी बी.
आज खरोखर मथुरची पण इच्छा होती पळायची, पण मथुर तुमच्या सगळ्यांची इच्छा होती की मथुर आणि राजा पळावा, ती पण जोडी पळाली असं दोनदा जोडी पळाली, खरोखर तुफानी स्पीड लागलं होतं त्या जोडीला.
हो. हा. हो, दोनदा पळाली, दोनदा फायनलला राहिली गाडी.
पुन्हा तुम्ही आपल्या कासेगावच्या हिंद केसरी, पहिल्या हिंद केसरीमध्ये तुम्ही चिमण्या केला.
हो, चिमण्या.
चिमण्याला चिमण्यानं पण एक नंबर केला शंभूभर. काय सांगते मग, कसं डिसिजन केलं की चिमण्याला आपण आता नेऊया म्हणून?
हो हो. चिमण्याचा त्याच्या अगोदर आम्ही सम्राटमध्ये पळाला होता आमच्या भागात नाशिककडं, तिकडं पण त्यानं एक नंबर केलता. मग दुसरं मैदान आपल्या शंभूबरोबर पळाला, त्याच्यात पण नंबर केलता आणि आपल्या देवामध्ये पळाला होता, त्याच्यात पण होता फायनल.
तेव्हा ती जोडी सम्राट आणि राजा जोडी पळाली आणि दोनदा एक नंबर केला वडगावात.
हो.
आणि खरोखर त्या जोडीला किती मागणी आली होती?
मागणी भरपूर आलती, पण आपल्याला द्यायची नव्हती. हा.
पण तुमचा त्या भागात व्यवसाय चालू आहे, म्हणजे खरोखर तुम्ही चांगली वासरू तयार करतायसा.
हो.
नेमकं लय माणसांचे विचार की वासर कशी तयार करतायसा तुम्ही आणि कुणाला काय करत नाही. जेव्हा येईल परवाशी सोन्या 50-50 मध्ये बी तुमचं एक वासरू आलं होतं 13 महिन्याचं.
हो हो.
त्यानं असं वाटत नव्हतं की ही वासरू पळल म्हणून, पण सेमीला त्यानं खरोखरच कडनं जी तुफानी स्पीड दाखवलं आणि फायनल पात्र झाला. तेव्हा तुम्ही तिथं त्या मैदानामध्ये नव्हता, पण चर्चा तुमची चालली होती.
हो हो.
काय सांगता त्या वासराबद्दल?
कारण आपण वासरू घ्यायच्या टायमालाच चांगले पाहूनच घेतो आणि जे पळणारे तेच आपल्या दावणीला <clears throat> राहते. आणि असे तसे कसले नंदी आणत नाही आपण इकडं, जे पळाला तेच आणते.
पुन्हा तुमची एक आज पुन्हा तुमची एक खरेदी विक्री पण तुम्ही जो चिमण्या बैल तुम्ही दिला पण तो तुमच्या दावणीला आहे. आणि खरं पण काय सांगशील, आज चिमण्याचं कसं डिसिजन केलं चिमण्या द्यायचा आहे म्हणून?
हो, आपल्या दावणी. चिमण्या द्यायचा असा चिमण्या बी नव्हता द्यायचा, पण शेठ म्हणे बैल कायम तुमच्याच पशी राहणार, मग त्या हिशोबानं नियोजन केलं असं द्यायचं. आणि बैल असं देईल म्हणून आजूक बी शेठ आपल्याला असं येऊ देत नाही, आपला म्हणूनच आहे बैल.
म्हणजे याला म्हणजे आज पण प्रत्येक वेळी तुमची ड्रायव्हिंग, आज तुमची ड्रायव्हिंग बघण्यासाठी खूप खूप तुम्हाला मागणी पण आहे, आमच्या गाडीवर बसा, आमच्या गाडीवर बसा.
हो हो.
पण तुम्ही तुफानी गाडीवर लास्ट तुमचा जो टाप आहे पाक बैलाच्या अंगावर पडताच आहे, काय क्षण असतो दादा तो?
हो. आता क्षण प्रत्येक जणाला जे बी ड्रायव्हर असला कोणत्या गाडीवर त्याला जिकाची अपेक्षा राहतेच आणि आपल्याला पण अपेक्षा राहतेच, गाडी फायनलला राहायला पाहिजे गुलाला.
पण काय काय वेळी तुम्ही जो निकाल घेतला ना, तुम्ही पाक बैलाच्या अंगावर पडून असं वाटतं की तुम्ही बैलाला पूर्ण ढकलून निकाल घेतलाय, असं किती वेळा तर आपलं काही झालेलं ते व्हिडिओ.
आता जोश राहतोच गाडी आणा टायमाला, गाडी लागायलाच पाहिजे, फुल ताकदीनं गाडी आणतो आपण, तसं काही नाही.
शाकीर भाई, आणि खरोखरच आज जी चर्चा होती की सगळे उठलं की ह्या मैदानामध्ये आपला देव बकासूर आणि चिमण्या पळणार आहे, कशात कशात थांबले?
हो. काय नाही आता होईन एक दिवस लवकरच पायरा होणार आहे, कारण हीच गाडी पळणार होती त्याच्यामुळं काही ते नियोजन झालं नाही. लवकरच पळताना दिसणार तुम्हाला.
नक्की अडतंय कुठं पण.
हो. आडात काही नाही, आता बऱ्याच जणांची कमेंट ते येते मथुर सोबत आणि बकासूर सोबत लवकरच पळताना दिसणार चिमण्या तुम्हाला. याच मैदानात दोन्ही नंदीपेक्षा एका नंदीत पळताना दिसणार होता, पण ह्योच आमचा पायरा ही गाडी पळाली होती, कारण सगळेच म्हणणं होतं हीच गाडी राहू द्या, त्या हिशोबाने हीच राहू दिली.
आणि ही गाडी पळती पण साईची आणि त्या दिवशी ह्याचं आपलं मैदान होतं कारखाने पसलं तेव्हा एक नंबर गेला.
ही पळती पण गाडी. हा. हो, तेव्हा बी जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा काहीतरी इतिहासच गाडीला.
काय सांगायला, म्हणजे तुमच्याच भागातलंच बैल आहे.
हा, आपल्याच भागातला बैल आहे.
काय सांगाल?
कारण याच्या अगोदर बी साई तिकडं चांगला पळत होता 3 फेऱ्यात.
दादा, माळशिरसमध्ये बैल पोळाचं मैदान होतं आणि तेव्हा कडनं गाडी होती, नेमकं तिथं काय झालं होतं, गाडी तुमची फॉल झाली तिथं?
हा. <clears throat> तिथं काय नाही, थोडं पुढं पब्लिकचं नियोजन नव्हतं लागेल, म्हणजे थोडी पब्लिक समोर होती, त्यामुळं गाडीचं फॉल झाली थोड्यावर.
गाडी पुढंच पळवत होती आपली, आणि थोडक्यात म्हणजे एका शेकड्याच्या अंतरावर गाडी आपली फॉल झाली.
पुढंच पळत होती. काही आमच्या माणसाची चुकी आहे, जर तिथं पब्लिक थोडी साईडला केली असती 100% तिथं गाडी फायनलला होती आपली.
आज आज आपण आज खरोखर जे दिलदार, मला जे दिलदार राजा माणूस आहेत, आज चाचांकडे जाऊया. चाचाने खरोखर म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये शांत जे बैल जे आणण्याचं काम, खरोखर नेण्याचं काम, माणसांनी सांभाळायचं काम, हे सगळं मित्रांनो त्यांच्या हातात असतंय. का तर शाकीरभाई म्हणजे खरोखर त्यांच्यातलं एक त्यांनी जे कसं आहेत शाकीरबाईला समजून सांगतात की बघूया त्यांच्या.
चाचाकडे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं असतं की आज शाकीरबाईला काय सांगता तुम्ही की आज मैदान कसं हँडल करायचं आहे?
असं त्याला थोडं समजून सांगितलं जरा व्यवस्थित आणि गाडी आपलं चुकतं थोडंफार ते, त्या हिशोबानं त्यांनी आज सुधारलंही मोठा केलं.
जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटत का आपला शाकीरभाई एवढ्या उंचावर आहे आणि आपला खरोखर एवढ्या महाराष्ट्रात आपलं नाव करेल?
आणि वाटत नव्हतं असं, पण काही देवाची साथ आहे, बैलांनी भरपूर साथ दिली.
आणि हिंद केसरी.
का तर हिंद केसरी नावाव नागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि खरोखर त्यानं अख्ख्या महाराष्ट्रात त्यानं आपलं नाव रोशन केलं आणि आपलं नाव हिंद केसरी किताब मिळवला. जेव्हा चुकी होईल त्याला काय समजून सांगता की?
ते सांगता तर समजा बा इथं चुकू राहिला तू, तर मग ते पण मान्य करतो चूक, बा चुकू राहिलो.
म्हणजे कुठं गाडी कमी मारतोय, कुठं जास्त मारतोय, कुठं मारली पाहिजे, म्हणजे सगळं तुम्ही आज आमच्या व्हिडिओ किंवा ड्रोनमध्ये सगळं तुम्हाला कळतंय. आज
त्याला समजा सांगायचं काही काम पडत नाही, लई बायचानच चुकत होते. तसं काही सांगायचं त्याला समजा कामच नाही काही, सगळी माहिती त्याला आपल्या घरच्या बैलाची.
आज वर्षा बैलाचे आज सर्व तुमचं कुटुंब इकडं आहे.
हो. हो.
म्हणजे इकडं आल्या किती दिवसांनी तुम्ही आता किती दिवस झाले तुम्ही इकडं आलाय?
तर आज पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस आहे.
हो.
म्हणजे घरचे फोन करतात काय?
हा, मग घरचे भरपूर बोर झाले, उठले सुटले इकडं, सुटले सुटले इकडं, चालू सारखे.
मग तिकडं सगळं घरात नुसती बैलगाडी शर्यत बघत असणार.
हा हा, ते
आज आपला शाकीरभाई खाली निघाला, आज चाचा खाली निघाल्यात, आज बघा हे निघाले, सगळे लाईव्ह.
हो, सगळे लावी बघतो सगळं गाव. हो, घरचेच नाही, गाव बी येड्या ते सगळं गाव पण बघत लावी.
मित्रांनो म्हणजे आज जेव्हा काशीगावात हिंद केसरी चिमण्या झाला होता तेव्हा जल्लोष काय चालला होता गावात?
हो. जल्लोष म्हणजे लय आनंद झालता, एकदम भारी वाटत होत सगळ्यांना पण हिंद केसरी ओरिजिनल झालो आपण.
ओरिजिनल.
हो.
आज खरोखर म्हणजे आज जेव्हा शाकीरभाई आज जेव्हा समजा टॉपचं आज हिंद केसरी आपल्या भागात टॉपचे मैदान असते ते, मग येताना विचार करत असतो काय आज पेडगावच्या मैदानामध्ये तुम्ही आला, सगळी बैल नवीन नवीन तुम्ही बैल चेहरा, म्हणजे कसा विचार करता की अचानक तुम्ही नवीन बैल आणतायसा?
नाही नाही, अचानक म्हणजे नवीन नाही आणत, तिकडं समजा पळणारे जे नंबरात पळाली गाडी तेच बैल आणतो इकडं समजा.
आज आज शाकीरभाईकडे, शाकीरभाई खरोखर तुमचा आभार मानला पाहिजे.
हो.
म्हणजे कुणाला तुम्ही मागसर म्हणत नाही किंवा आज आमच्यासारखे असू दे किंवा युट्यूबर असू दे किंवा बैल फॅन लोक असू दे, म्हणजे चिमण्यापाशी जाऊ नका म्हणत नाही किंवा काय नाही.
हो. हो.
म्हणजे कसं म्हणजे कशी माणसं तुम्हाला सहकार्य करतात?
कारण आपण आता आहे चर्चेत तर तो माणसं येणारच आपल्यापाशी आणि त्याला पण आपण दोन शब्द प्रेमानंच बोलायला पाहिजे. त्याच्यामुळंच काहीतरी त्याचा बी आपल्याला आशीर्वाद आहे म्हणून आपण एवढ्या वरती आहे.
आज मध्ये तुम्हाला असं येतं की आज मागच्या वेळी एक 6 महिन्यापूर्वी जेव्हा तुमची सम्राट राजे गाडी पळत होती आणि जेव्हा तुम्ही मला असं पहिरं मागत होतो तेव्हा तुम्हाला काय काय तुम्ही बोललेला मागच्या बाडीमध्ये धमक्या येत होत्या, म्हणजे तुम्हाला इकडे पळून देणार नाही काय नाही, कसं हँडल केलं ते?
हो. आता काय नाही, आता राहत आहे करतं जर सगळे पाचही बोट सारखे राहत नाही.
म्हणजे काय येत होतं नेमकं म्हणजे?
मग त्याला पण आपण समजून सांगितलं आणि ते गोष्टी जागेवरच राहिली, तिथं काही नाही.
म्हणजे तुम्हाला विकण्याची मागणी पण येत होती, तुम्ही आम्हाला बैल द्या, विकत द्या, तुम्हाला हे करून द्या, म्हणजे काय चाललं त्याशी?
हो हो. कारण आपण बी त्याला समजून सांगितलं, आपल्याला बैलगाडी क्षेत्र टिकून ठेवायचं आहे, याच्यात काही वादविवाद घालायचं नाही. बैलगाडी क्षेत्रात दोन शब्द तुम्ही आपल्याला प्रेमान बोला, एक मैदान सोडू आपण, 10 मैदान देऊ तुम्हाला बैल.
महाराज, काय सांगाल आज कसं नियोजन झालेलं आजचं गाडीचं?
आजचं काय शेटने नियोजन केलंय, अमित शेट आणि संतोष शेट.
आज मित्रांनो खरोखर ज्या माणसाने एवढी मोठी खरेदी करून आणि खरोखर त्याच मालकाकडे बैल सांभाळून त्याच मालकाच्या नावावर गाडी पळते आणि खरोखर असा मालक भेटणं म्हणजे मित्रांनो खरोखर ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आज बघूया, आज मालक स्वतःहून आज आपल्याला म्हणजे नशीबच म्हणायचं की दादा कसं मोठं एवढं मोठं नियोजन केलं ते की आज एवढी मोठी खरेदी केली आणि त्या बैलानं खरोखर अख्खा महाराष्ट्र गाजवलं, काय सांगशील?
नाही काय नाही, जुने संबंध होते आपले. 3 व्यवहार मोडले होते आमचे बैलाचे. पहिले घेतला एकाने दात लावला, तो व्यवहार कॅन्सल झाला. नंतर वजीर घेतला शाकीरबाईचा, तो पण व्यवहार आमचा मोडला. नंतर न चिमण्यावरती आलं, पहिला 36 लाखाला मागितला मी, त्यावेळेस बी काही जुळलं नाही. परत कासेगाव मारलं, बैल गेला 1 कोटीवरती. <laughs> आणि ते वाढत वाढत म्हणजे योग येत नव्हता त्या गोष्टीला. नंतर ना आला, म्हणलं आता काय येऊ द्या, करायचा शाकीरभाई संघ नवाबभाई संघ व्यवहार. डेअरिंग करून केलं आणि भरोसा खूप मोठा होता. आणि जसं डेअरिंग केलं तसं बैलाने बी आपलं सार्थकी लावलं सगळं.
आज खरोखर चिमण्याला एवढं स्पीड लागली की कुठल्याही बैलात घालावं नाही, त्या बैलाला घेऊन पळतोय.
100%.
आज खरोखर म्हणजे आता तुमची एक बाईट पडली होती की मी 5 लाख रुपये वायदी घेतली होती, काय क्षण होता दादा तो?
हा, काय क्षण नाही. आता कसं होतं, त्या गोष्टीबद्दल बोलणं आहे ना, बोललं तरी राग येतो, नाही बोललं तरी राग येतो. प्रश्नांचे तर उत्तर द्यावी लागतात. क्षण असं काय नाही, आपण मोकळ्या मनाचे आहे, आपण कोणाला काही बळवून घरी मागायला जात नाही. वायदे झालं, कोणत्या गोष्टी झाल्या, आणि त्या गोष्टीची आपल्याला गरज बी नाही की वायदेच मिळाली पाहिजे. असा कोणी महाराष्ट्रात विचार नाही करू शकत की 64 लाखाचा बैल घ्यायचा आणि तो वायदीवरती कव्हर करायचा, कारण तो नंदी आहे महादेवाचा, त्याच्यावरती बैल आहे, आज पळतोय उद्या पळणार नाही. लोकांना वाटतं वायदी घेतो हे ते करतो, पण जे मोकळे आहे ते बोलतो मी.
आज तुम्ही खरं म्हणजे असं उघड बोलता की तुम्हाला रागच नाही ना, मैत्रीपूर्वक लढत म्हणजे कुठले आज हार होतोय किंवा किती बी आज तुम्ही 64 लाखाचा बैल घेतलाय तरी तुम्हाला कुठं प्रभाव करावा लागतो किंवा हार पत्कावा लागत्या, असं नाही की तुम्ही कुठे घेतला तरी तो प्रत्येक वेळी गुलालात राहील.
हो हो, ते शेवटी नशिबाचा भाग आला. हार जीत आहे, प्रत्येक बैल पळत असतो, जिंकण्यासाठीच पळत असतो. हार जीत ज्याला सहन होत नसेल त्याने या क्षेत्रात नाही राहिलेलं बरं. ज्याला हार जीत आहे, संयम आहे, त्यानेच या क्षेत्रात थांबायचं.
दादा हे सगळ्यांची लाडकी जोडी आज खरोखर आपला देव बकासूर सोबत आज सगळ्यांना वाटलं की इथं पळणार आहे, नेमकं कशात थांबलं?
नाही, थांबायचा विषय नाही बरं का. काय आता म्हणजे माझी तीच बाईट परत चालू आहे, जे रिटर्न मला प्रश्न विचारतात.
त्या नंदीवरती, त्या देवावरती माझं आहे ना, मी आज बी सांगतो, त्याच्यामुळंच आज बी मी गुलालात आहे आणि त्याचेच आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळंच एक नंबरमध्ये आत्ता आपला नाद आहे. ही गोष्ट मी काल बी बोललो होतो ना, आज बी तेच बोलतोय तुम्हाला.
पण आपल्या कधी पळताना दिसेल?
बघू, बोलतो मामान मी बोलून लवकरात लवकर नियोजन करतो. आज बैल पळाल्यानंतर संभाजीनगरला जाणार आहे आणि मी स्वतः मामाकडे पायरा मागायला जाणार आहे बकासूरचा, आणि ते बी मुळशीत जाऊन, कारण प्रत्येक पायरा हा मी घरी जाऊन केलेला आहे आणि तेवढ्या मान सन्मानांनी मामाने मला प्रत्येक वेळेस सहकार्य पण केलेलं आहे.
आज दादा एवढ्या लांबून आलात बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हो.
आज काय सांगशील दादा, आज खरोखरच आज तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आज मैदानात आला, कसं वाटतंय आनंद आजचा?
नाही, आनंद तर आहेच, पहिल्यापासून आहे आपण संगती. जसे आपले बावऱ्या पोहत होता, बाहुल्या पोहत होता, बाज्या पोहत होता, भरपूर बैलं झाली आणि आता सध्या पण पहिल्यापासून पण टॉपला आहे आणि आता पण टॉपलाच आहे, त्याचा भरपूर आनंद आहे.
आज एवढी मोठी खरेदी केली 64 लाखाची आणि आज मैदान पळताना कसं वाटतंय काय बघ
होय. एकदम हो, बरं वाटलं. 8 महिन्याला आलो मी पण सुट्टीवरती, तर मग एकदम छान वाटलं. पहिल्यांदा त्याला बघितलं पहिल्यांदाच, नाहीतर ऑनलाईनच बघत होतो पहिलं.
आज ऑनलाईन म्हणजे आज ठरवलेलंच की आज मला मैदानात बघायचं आहे रिअल.
हो.
आज सगळी बैल टॉपची मैदानात, आज आपला देव बकासूर आहे, चिमण्या
बरोबर. आता येऊन मला 4 दिवस झाले, ते पहिलं मैदान हे होतलं की लगेच इथं आलो मी डायरेक्ट.
आला.
हां.
म्हणजे कसं असते बैलगाडी आज लाईव्ह बघण्यापेक्षा आणि रिअल बघण्यासाठी काय मजा आहे
होय, मैदानातली मजाच वेगळी आहे ना, त्यामुळं.
बघण्या.
हो.
आज बैलाला धरू वाटते, आज बैलाकडे बघतोय, फोटो काढतोय लाईव्ह मध्ये.
बरोबर.
आज एक सेकंड गेले की संपला विषय. पण आज सगळं फिरून माहोल बघून आज माणसाचं प्रेम कसं आहे
मैदानातला माहोलच वेगळा असतो, सगळे भेटतात आपले जुने जोडीदार वगैरे, सगळे गोष्टी गप्पा गोष्टी चालतात, बैलांना सगळे बघणं होतं. ऑनलाईनला एवढं हे होत नाही.
आज जवळजवळ 8 महिन्यानंतर ना तो इकडे आलेला आहे परदेशात.
परत मित्रांनो बघा, म्हणजे बैलगाडी क्षेत्र कुठनं कुठं गेलंय. म्हणजे आज ही माणसं जुळली पाहिजे, सगळी एकत्र भेटली पाहिजे. आज दादांच्या चेहऱ्यावर आनंद बघताय, आज मालकाच्या चेहऱ्यावर शाकीर, म्हणजे ही कुठनं कुठं. आज शाकीर भाई कोणाला माहिती नव्हतं, आज शाकीर बैलासनी उजाडात आणलं कोणी तर दोन वासरांनी आणलं आपल्या उजाडात. आज एवढे मोठे शेट भेटले, आज एवढी मोठी खरेदी झाली, त्यांनी बी दिलदार म्हणजे त्यांच्या ना म्हणजे एक सगळं मिळून मैदान, म्हणजे मिळून सगळे मिसळून मैदान एवढं उंचावर आले. दादा बैलगाडी क्षेत्र कसं आहे, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला बैलगाडी क्षेत्रावर आल्यानंतर?
आणि बैलगाडी क्षेत्र कसं आहे, आपण विचार करू तसं आहे. जर त्याचा चांगला विचार केला तर ते चांगलं आहे आणि वाईट विचार केला तर ते त्याच्याप्रमाणे त्याच्यासाठी जसं असेल तसं असेल. पण चांगलं आहे का तर चांगलंच आहे बैलगाडी क्षेत्र.
दादा अडचणी आल्या का तुम्हाला स्टार्टिंगला किंवा काय अडचण, म्हणजे अडचणी नवीन बैल घेतल्या, एवढे मोठी खरेदी आली किंवा आपल्याला आता बैल मिळतील का नाही मिळतील, कसं नियोजन होतं?
चिमण्या जेव्हापासून घेतलाय तेव्हापासून मला पायऱ्याचा कुठलाही त्रास झालेला नाही. स्वतःहून पैरे येतात, स्वतःहून पैरे होऊन पळतो बैल, अशी कुठलीच म्हणजे अशी 1% बी अडचण नाही मला आता चिमण्याबद्दल.
सांगा, जेव्हा शाकीरभाई गाडी मारतात काय सांगणार सर शाकीरभाईला?
त्याला म्हणजे आहे ना, बैल घेतलाय या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण त्याचं जे नवाबाई त्यांचाच बैल येतो, त्यांनीच विचार करायचा कसा पळवायचा, काय करायचं. मार खाल्लं तरी त्याचंच नुकसान आहे, जिंकला तरी त्याचाच फायदा आहे. त्याच्यामुळं काही सगळं भरोशावरती काम. आज 64 लाख रुपये देणार माणूस नुसतं पैसे आहेत म्हणून दिले म्हणून झालं नाही, सगळं फक्त भरोशाने चाललेले आहेत सगळ्या गोष्टी.
एक विश्वास, एक
विश्वास. आणि मी जेव्हापासून बैल घेतलेला आहे, मी माझ्या घरी पण उतरवलेला नाही बैल आज. आहे तसंच शाकीरबाईच्या दावणीला आहे आज बी बैल, म्हणजे एवढा भरोसा आहे आपल्यावर.
म्हणजे कुठनं कुठं शाकीरभाई आले. खरोखर शाकीरभाई म्हणजे आज त्यांच्या आपण व्हिडिओ बघतो शाकीरभाईच्या तिकडल्या खूप गरीब परिस्थिती त्यांची, पण आज एवढी मोठी खरेदी भेटली, पण मालकाने एवढं मोठं मन केलं मित्रांनो की अजूनपर्यंत 64 लाख रुपये देऊन पण त्यांच्या घरी अजून बैल गेला नाही का. तर आज एवढा मोठा विश्वास आणि खरोखर विश्वास असाच शाकीरभाईने ठेवला आहे, त्यांच्या शब्दाखाली पुढे जात नाहीये. मामा, जेव्हा तुम्ही मैदान असते तेव्हा किती दिवसात मैदान असते, चर्चा असते की ह्या दिवसात मैदान बैल न्यायचा आहे?
नाही, मैदानाचं कसं करतो आम्ही, बैल आत्ता समजा आज संभाजीनगरला गेला, पुढं आपण एक 4-5 दिवसाच्या फरकावरती दोन दोन मैदानाचं नियोजन करतो. दोन मैदानं झाली की परत आपण बैल संभाजीनगरला पाठवून देतो. परत 10-12 दिवस आराम देतो व्यवस्थित बैलाला, त्याच्यानंतर ना परत दोन मैदानं बैल काढतो. असा दाट वगैरे बैल आपला पळतोय म्हणून ते करत नाही आपण.
मित्रांनो, खरोखरच आज दादांची आज पहिलीच बाईट घेतली आपल्या चॅनलवर. दादा आणि शाकीरभाई सर्वांनी आज आपल्याला खरोखरच आज एवढं गोड शब्द बोलले.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक बोलायची आहे मला, मुद्दामून बोलतोय. आता काय आहे, ज्यावेळेस 64 लाख रुपये मी टाकले त्यावेळेस कोणी मला द्यायला घ्यायला आलेलं नव्हतं, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि लोक जे बोलतात की फॉर्च्युनर घ्यायची, ऑडी घ्यायची आणि ती भाड्याने द्यायची, हे बोलणं चुकीचं आहे. कारण मी जर कोणाच्याबद्दल बोलत नसेल तर समोरच्याने बोलताना 10 वेळा विचार करायचा आणि मग त्या गोष्टी बोलायच्या. कारण वैयक्तिक माझे प्रश्न आले, मला चिमण्याला 2 नंबरच्या बैलात पळवायचा, 1 नंबरच्या पळवायचा, फुकट पळवायचा, कसा पळवायचा तो मी माझा वैयक्तिक निर्णय. दुसऱ्यांनी मला बोलणं तो त्यांचा अधिकार नाही. ज्या त्याच्या नंदीबद्दल त्याने त्याचे निर्णय घ्यायचे आणि त्याच्याबद्दल फक्त त्याने त्याचंच वक्तव्य करायचं. माझ्या बैलाबद्दल बोलायचा अधिकार तिसरा कोणाला नाही.
बरोबर, दादांनी खरोखर तळातळ मित्रांनो शब्दाचं उत्तर दिलेत आणि खरोखर जी माणसाला वाटतो तो माणूस योग्य बोलतो. का तर स्वतःचा बैल आहे तो कुणाला द्यायचा कुणाला नाही ते ठरवतात. आज भरपूर जणांचे येतात किंवा काय येतात त्यांना काही विषय नसतो. जे मालक काय करतो किंवा आजकाल भरपूर येतात की आज वायदीन घेतात की पण ज्याला पळायचं आहे तो 100% त्या चिमण्यावर पळणारच आहे. आज दादाला भरपूर म्हणजे आज चिमण्यामध्ये 2 दिवसांमध्ये 100% म्हणजे तेवढे म्हणजे त्यांनी एवढं असं नाही की त्यांनी 64 लाख रुपये मोजल्यात. आज दादा 64 लाख रुपये मोजले म्हणजे तुम्ही प्रत्येक नंदीवर तुम्ही पळतायसा.
हो,
आज 2 नंबरचा किंवा 3 नंबरचा नंदी असो किंवा जो बैल नवीन असून देईल तरी तुम्ही त्या चिमण्या घेऊन त्याला पळतो किंवा हार किंवा बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येकाला बैल भेटला पाहिजे.
100. बरोबर बरोबर.
आता सर्वांची इच्छा असते की आम्हाला मोठ्या नंदीत पळायचं आहे.
अहो, आपलाच देव बकासूर कोणत्या नंदीमध्ये नाही पळालेला.
प्रत्येकाची इच्छा असते फक्त गळ्यात पळायला पाहिजे बकासूरच्या. आणि माझा प्रत्येक नंदी घेतला की पहिला बकासूर देवाच्या गळ्यात पळतो, त्याच्यानंतर बाकीच्या बैलांच्यात. आणि सगळ्यात जास्त माझा शंभू बैल बकासूरच्याच गळ्यात पळालेला आहे आणि तिथून पुढंच आपलं नाव खूप मोठं झालेलं आहे.
खरोखर शंभू शंभू आणि आपली बकासूर जोडी बी चांगली गाडी पळते आणि स्पीड लागतं.
बकासूर. हो हो हो, स्पीड
पण शंभू तिरकी मान करून पळतो, पण कुणाला वाटत नाही की ही गाडी जास्त पळते म्हणून.
नाही नाही, 100%.
पण निकाल घेते म्हणजे घेते. का तर 1 BHK फ्लॅटला.
माझी आणि मामाची सगळ्यात आवडती गाडी होती ती शंभू आणि बकासूर. तुम्ही मामाला बी विचारू शकता. असं कधी बोलणं झालं की मध्ये मध्ये आमचे विषय होतात, शंभू आणि बकासूर आपण एकदा आणू. मला मामा मध्ये आमचं म्हणजे चिमण्याच्या आणि बकासूरच्या पायऱ्याविषयी विषय झाला होता फोनवरती. मामा म्हणला चिमण्या आणि बकासूर काय आणायचे, आपण शंभू आणि बकासूर आणू. म्हणजे एवढी आवड पहिल्यापासून प्रेम आहे. आता त्या दिवशी बी मामा आले होते, बकासूर चिमणे एका सेमीमध्ये पळाले, तरी तरी सेमी झाल्यानंतर ना मामा आणि मी जाऊन एका मेरीच्या गळ्यात पडलो होतो, मिठी मारली होती. एवढं प्रेम आहे आमचं.
हो, तिथं मी होतो. तुमचे कपडे बदलते, मला ओळखलं नव्हतं. ते कपड्यात होतं विषय तिथं सगळा तो मी आला, गळा भेट झाली.
हो, म्हणजे एवढं प्रेमाचे विषय आहेत सगळे. आणि जे लोक बोलत होते की बाबा पेडगावला जर बकासूरच्या सेमीमध्ये चिमण्याची गाडी लागली असती तर मी झोपली नसती. हे कोणाला म्हणजे हे करण्याकरता मी बोललेलो नव्हतो, मी ते करून दाखवलं असतं. ते तर का करणार होतो मी, कारण ती त्याची हॅट्रिक होती आणि कुठंतरी त्याच्या यशात माझा थोडासा फार वाटा राहावा म्हणून मी ती गोष्ट करणार होतो, कारण तेवढं त्यांनी माझ्यासाठी केलेलं आहे.
धन्यवाद. आता आज खरोखरच आज तुम्ही म्हणजे मोकळ्या मनानं बोलला आणि खरोखर आज खूप बरं वाटलं. का तर खरोखर आज सगळ्यात पहिली बाईट 20 मिनिटाची झालेली आहे मित्रांनो. खरोखर मुलाखत घ्यायला खूप अजून घेऊ वाटते, पण लय वेळ नको घ्यायला. का तर मित्रांनो खरोखर दादा आणि शाकीर भाई आणि खरोखर चाचांनी जे शब्द बोलले खूप भारी वाटलं दादा. असाच कायम आपला चिमण्या सगळ्यांच्या काळात पळावा ही सर्वांची इच्छा आहे. ही जोडी बकासूर आणि चिमण्या लवकर लवकर सर्वांसाठी लवकर तुम्ही जुळवून आणा आणि मैदानात पळवा.
तुम्हालाच घेऊन जातो मी मामांसंग पायरा करायला.
<laughs>
माझी इच्छा नाही मामांनी मला फोन करावा, पण मी स्वतः जाऊन गोट्यावरती पायरा करून येणार बकासूरचा आणि 100% पाळणार.
चालतंय चालतंय. ओके दादा, दोन शब्द बोला.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांचा मनापासून धन्यवाद.